जिसका भी फोर व्हीलर है तुरंत गाड़ी निकालिए, गाड़ी टो हो रहा है.
साहेब, मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाहीये?
मीच बघतो आता काय आहे.
नाही नाही, मला मराठीतली अनाउन्समेंट का नाहीये हे सांगा. तुमचा आवाजही ऐकू आला नव्हता, आता आवाज जरा तरी वाढला.
मॅडम, तुम्ही जिथे होतात ना तिकडे तेवढं लांब आहे.
मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही? मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही मला एवढं सांगा. आता बदलू नका, आता तुम्ही काही करू शकत नाही.
बदल बदलायचं नाहीच आहे त्याच्यामध्ये.
जे काय आहे ते त्यांनी आता आवाज वाढवला, आता सेटिंग चेंज
जिसका भी फोर व्हीलर है तुरंत.
अहो मॅडम, तुम्ही तेवढा लांब होता, तुम्हाला कसं ऐकायला जाईल?
केलं. इतक्या वेळ हे काही नव्हतं.
तुम्ही गाडी, मला सांगा, गाडी जवळ तुम्ही असतात ना तर काही प्रॉब्लेम नाही.
बाहेर लोक बसलेले आहेत, दुसरी लोक आहेत. मराठीमध्ये अनाउन्समेंट का नाही?